रामकृष्ण हरी. अर्थातच मी चालले पंढरपूरच्या वारीला. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. रामकृष्ण हरी माऊली. अर्थातच मी चालले आहे पंढरपूरच्या वारीला पायी पायी. ती वारी त्र्यंबकेश्वरपासून निघते. आता सिन्नरमध्ये आली आहे. आज वारीचा पाचवा दिवस आहे, तर आजपासून मी वारीमध्ये जाणार आहे. तर इथून म्हणजे सिन्नरपासून पंढरपूर साडेचारशे किलोमीटर आहे. हा संपूर्ण प्रवास आम्ही पायी करणार आहोत आणि प्रवासामध्ये कसं प्रकारचा हा प्रवास असणार आहे हे सगळं मी तुम्हाला रोजच्या रोजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर रोज व्हिडिओ इथून पुढे नक्की बघत जा. आणि हो, ही ह्या वर्षीची माझी तिसरी वारी आहे. ह्या वर्षी यूट्यूब चॅनल सुरू केलं, त्यामुळे ह्या वर्षीपासून तुम्हाला आता मी दाखवणार आहे. हे बघा पिल्लू, तुला काही बोलायचं? मी चालली वारीला.
तर मम्मीचं तिसरं वर्ष आहे. मम्मी आम्ही नेहमी सांगतो, म्हणजे एकदा जाऊन आली तर आता परत जाऊ नको, because तीस दिवस चालावं लागतं आणि चारशे किलोमीटर हे काही कमी नाही, चारशे साडेचारशे. पण मम्मीची हौस, मम्मीला वाटतं की जावं, तेवढंच आपलं काम, म्हणजे तेवढंच आपला वेळ देवाच्या नामस्मरणात होतो, त्याच्यामुळे मम्मी चालली आहे. तर मम्मीला हॅपी जर्नी.
तर मला कुटुंब माझं तेरस पण जाऊन देत नाही, पिल्लू पण जाऊन देत नाही. पण त्यांनी बघितलं मम्मी जाते आणि एकदम ओके घरी येते, काही प्रॉब्लेम होत नाही. होती थोडीशी आजारी किरकोळ, पण चालायचंच. घरी राहून पण तर आपण आजारी होतोच ना. मग गेलं देवाच्या वाटेला झालं थोडंसं आजारी, ते एवढं काय, हा देह काय कामाचा. तर चला पंढरपूरला, बाय बाय. चला
आपण जेव्हा कुठल्याही बाहेरच्या दर्शनाला जात असतो तेव्हा सर्वात महत्त्वाचं असतं की आपण घरातल्या देवांचंही दर्शन घेतलं पाहिजे. तर तीच मेथड फॉलो करून मम्मी पण घरातल्या देवांचं पहिले दर्शन घेते, थोडंफार आरती करते. दुसरं देवस्थान म्हणजे आमचे पप्पा, पप्पांचं पण दर्शन घेते मम्मी. तेजू दादा पण मम्मीचं दर्शन घेतोय.
बस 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 बस.
गिरू चल बाप.
रोड दिदी निकल घ्यायची, लक्ष राहू दे मला.
हो,
गिरू
गिरू, ए गिरू, आजीचा बाप्पा कस काय बाप्पा आजीचा? ए आजी चालली.
मी चालले बाप्पा, मी चालले, मी चालले.
आजी कुठं गेली? आजी कुठं गेली?
हा हा पोत काढायची राहिली, बरोबर आहे बघा. आणि गिरुडे माझ्या पोतीला हात लावला, मला आठवलं पोत काढायची, तर मी पोत काढून येते. मला पोत बदला आता, कारण कसं पायी चालायचं आहे ना, त्याच्यामुळे ही पोत काढून ठेवते मी, दुसरी पोत घालते.
ती
तर गळ्यातली पोत वगैरे चेंज केली मी आणि निघालाय परिवार माझ्या बरोबर आता मला सोडवायला. तर चला
कोणी नाही ते गाडी.
चला, तेरस आणि पिल्लू आणि हे बघा रोहिणी आणि गिरिजा पण आहे. तर आता ते मला चालले सोडवायला दिंडीपर्यंत. इथे घाटवर दिंडी ते असती मारुती मंदिराजवळ, तर तिथपर्यंत ते मला म्हणे मम्मी चला मी तुला सोडवायला येतो. ते मला सोडवायला निघाले.
तर सिन्नरमध्ये दिंडीचं आगमन झालं होतं. लोणारवाडीमधून निघाली होती सकाळी सकाळी दिंडी. तर मी पण दिंडीमध्ये सामील झाले आणि बघा किती गर्दी आहे दिंडीमध्ये. आणि दिंडी सिन्नरच्या गणेश पेठेतून चालली आहे आणि लोक वरतून दिंडीच्या लोकांवर मस्तपैकी फुलांचा वर्षाव करताय, वारकऱ्यांचे वारकऱ्यांचं छान स्वागत करताय. इथे बघा पाण्याची वाटप करताय वारकऱ्यांसाठी. खूप सारे लोक खूप अन्नदान करतात, कोणी पाणी, कोणी बिस्किटचे पुडे, कोणी केळी, ज्याच्या प्रकारे ज्याला जसं जमेल तसं अन्नदान लोक दिंडीमध्ये करताय. हे बघा इथे पाण्याची वाटप चालू आहे. आणि हा येत आहे विश्वगुरू संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथांचा रथ. हे बघा खूप भव्य दिव्य असा सजवलेला आहे रथ आणि खूप प्रसन्न वातावरण आहे.
तरी ते बिस्किटांचं वाटप चालू आहे. हे बघा, हे आमच्या माई आहे आणि माईंकडे माझ्या ह्या दोघं मुलांची डिलिव्हरी झालेली आहे. एकदम छान डिलिव्हरी करत होते आमचे रसमलाई डॉक्टर आहे आणि आम्ही दोघे एकमेकांना खूप छान. आणि हे बघा, हे गारे सर आणि आमचे खूप छान प्रेमाचे संबंध आहे.
अगं बस ना.
अगं मी चालले बघू मला काय.
काय चहा पाणी घ्या ना.
नाही नाही.
यशस्वी भव, आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव.
हा, मग पाया का पण.
काय यशस्वी भव, आयुष्यमान.
आणि हे ना, तुम्हाला लोणचं घेऊन टाक. अजून मुरलेलं नाही, मम्मीला म्हणावा मुरलं का मग खायला सुरुवात कर. हं? धर. पंढरपूरला चल ना.
उद्या शाळा आहे.
इथे वारकऱ्यांसाठी बिस्किटाचे वाटप करताय, हे बघा. तर लोंढे गल्लीत जिथे माझ्या आईवडिलांचं घर आहे तिथे दिंडी थांबली होती. तिथे वारकऱ्यांची जेवणं झाली आणि दिंडी पुढच्या रस्त्याने मार्गक्रमण करते तर मी आईच्या घरी गेले, आईवडिलांचं दर्शन घेतलं, मुलांशी मुलांना भेटली. नंतर ज्योती स्वाती पण माझ्या पाया पडल्या आणि नेहमीच्या सवयीप्रमाणे माझ्याकडून चुकी झाली. म्हणजे चुकी नाही होत, जेव्हाही ज्योती पाया पडते म्हणजे कोणीही सौभाग्यवती स्त्री माझ्या पाया पडल्यावर मी अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते. आणि त्या दिवशी पण ज्योती पाया पडली. मी काही क्षणासाठी विसरूनच गेले का मिलिंद माझा भाऊ ह्या जगात नाही आहे आणि माझ्या तोंडातून पटकन निघून गेलं अखंड सौभाग्यवती भव. आणि पटकन मी तोंडातले शब्द तोंडातच राहून दिले. ते बघून ज्योती पण खूप गहिवरून गेली. तर असं आमच्या म्हणजे आम्हाला कधी कधी विसर पडतो की आमचा भाऊ या जगात नाही आहे, कारण अजूनसुद्धा आमचा विश्वास बसत नाही की आमचा भाऊ या जगात नाही आहे. पण आता परिस्थिती स्वीकारावी लागते. आणि आता दिंडीची मार्गक्रमण पुढच्या दिशेने म्हणजे कुंदेवाडीच्या दिशेने चाललेली आहे. तर अशा प्रकारे भरपूर जनसमुदाय हा पंढरीच्या दिशेने चाललेला आहे. अजून मागून लोक येतातच, पण माझ्या हाताला कळ लागली आणि मी कॅमेरा बंद केला. तर हे बघा, आज माझा रंग बघा कसा दिसतोय. आणि बावीस दिवसानंतर जेव्हा मी परत येईल त्यावेळेस तुम्हाला माझा रंग दाखवेल. मी पांडुरंगासारखा माझा रंग झालेला राहील, कारण पांडुरंगाला जायचं म्हणजे पांडुरंग बरोबर सगळ्यांना आपल्या रंगासारखा रंग करतो, कारण पांडुरंगाचा रंग हा काळाच आहे. खूप ऊन आहे पण भाविक चालले. तर चला,
ओ चला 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 माऊली.
इथं केळीचे वाटप करताय बघा, इथं केळीचे वाटप चालू आहे.
चला चला मागवा आणि पुढं वा, चला.
इथं मस्त कुंदेवाडीची नदी आहे, हे बघा. आणि त्या नदीवर बऱ्याच बायका कपडे वगैरे धुताय. याच्यामध्ये बरेच वारकरी आहे. वारकरी पुढे येतात आणि आपले आंघोळी, कपडे वगैरे धुता. तर इथे पण भरपूर वारकरी कपडे धुऊ राहिले. हे बघा, ह्या बाजू. तर कुंदेवाडी इथे बालाजी मंदिर आहे, तेथे बरेच भाविक दर्शनासाठी आलेले होते. मी पण तिथे दर्शन घेतले. आणि आम्ही खंबाळ्याच्या दिशेने निघालो तिथून पुढे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. उरलेले सर्व शूट तुम्हाला उ- उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी. इथे.